Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आज पुन्हा एकदा नव्याने Deoolgatha या चॅनलवर आपण आलेलो आहोत. माझ्या शेजारी श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळाचे प्रमुख दादा दामले आहेत. मी स्वतः जोशी काका.
नमस्कार.
आज दादा एक नवीन विषय आपण घेऊन आलेलो आहोत. आजचा जो विषय आहे, सगळ्यांच्याकडे कुलधर्म कुळाचार असतो, साधारण सर्वत्रच प्रामाणिकपणे तो केलाही जातो, पण वयाच्या 60 नंतर जरा झेपत नाही बऱ्याच जणांना कुळाचार कुलधर्माचे ते पद्धती जमत नाही त्यांना, मला वेळ नाही, शरीर साथ देत नाही आणि पुढच्या पिढीला हे करायला वेळ मिळत नाही.
नसतो तो. हो.
मग अशा ह्याच्यात हा कुलधर्म हा पुढे जाणार कसा, चालणार कसा, तर कृपया आपण याच्यावर जरा थोडंसं मार्गदर्शन करावं.
श्री स्वामी समर्थ. हा बरेच दिवस विषय होताच डोक्यामध्ये आणि बरेच जण हा प्रश्न पण विचारतात त्याच्यामध्ये कसं करायचं. तर सगळ्यात मुळात पहिलं असं की कुठलीही गोष्ट करताना, आपण साधी पूजा करताना सुद्धा मनामध्ये कुठली भीती ठेवू नका. कुठली सेवा करताना मनामध्ये घाबरू नका की हे आज असं झालं नाही तर काय होईल. मुळात हा प्रश्नच काढून टाकायचा मनामधनं. भीतीने कुठली सेवा होत नाही. आपण मनाने प्रेमाने जे कराल, नुसते हात जरी जोडले, तुम्हाला काही जमत नसेल, नुसते हात जोडले तरी ते भगवंतापर्यंत ते पोचतं. फक्त प्रेमाने सगळं करा. आता ही गोष्ट साधी आहे, म्हणजे आपण वयोमानापरत्वे कुठल्या गोष्टी आपल्याला जमतात न जमतात. आपण शारीरिक जर का थकत असू, 60-65 नंतर जर का काही शारीरिक व्याधी असतील, कोणाला तर गुडघेदुखी असते, खाली बसता येत नाही, तर मग खुर्चीवर बसून तुम्ही जप केला तरी चालेल.
बसता
फक्त पायाखाली काहीतरी आसन किंवा लोकरीचं असं काहीतरी घ्या, काही हरकत नाही त्याला असं करायला. म्हणजे ते बदल आपण करतोच.
करतोच.
जसं डॉक्टर सांगतात अमुक अमुक एक गोष्ट तुम्ही थांबवा, आपण थांबवतो. वय झाल्यानंतर ती गोष्ट आपण थांबवतो ती.
करेक्ट.
तशीच तोच प्रकार आपल्याला ह्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. कुठल्याही गोष्टीवरती जर का सांगितलं, भगवंताला जर का सांगितलं, स्वामींना जर का सांगितलं अमुक अमुक गोष्ट होत नाहीये, तर महाराज काय हट्ट करणार नाहीत ना हे करच म्हणून. असं आपला पुण्यामध्ये सगळ्यात जुना जो मठ होता स्वामींचा, विरकर शेटे मंडईमधला, तर त्यांना दरवर्षी अक्कलकोटला जायचं आहे. आणि जसं आत्ता मी म्हटलं की वयोमाना परत जाणं जमेना, तर महाराजांनी ही गोष्ट ओळखली. महाराज अक्कलकोटून स्वतः इथे आले होते पुण्यामध्ये की आता तू येऊ नको, मी तुझ्याकरता मीच आलो. आणि त्यांना त्यांनी त्या चर्म पादुका उलट त्यांना भेट म्हणून दिल्या तो. म्हणजे इतका भगवंत फक्त भक्तीचा तो भुकेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही मनामध्ये तो काही वाईट करेल का, मुळात हेच काढून टाकायचं. दुसरं असं की काही आत्ता पुण्यामध्ये असेच बरेच लोक आहेत की ज्यांची मुलं बाहेर परदेशात मध्ये आहेत किंवा काही कारणास्तव वेगळी राहतात, मानत नाहीत, तरुण पिढी आहे, देव मानत नाही.
म्हणजे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, असं काही लोकांचं असतं. अमुक एक गोष्ट आपल्याकडे जेव्हा इथे येतात ही लोक, जेव्हा त्यांना अनुभव येतो तेव्हा त्यांचा तो विश्वास बसतो की नाही, हे अध्यात्म म्हणजे हे काहीतरी वेगळंच आहे. ते जेव्हा त्यांची कामं होतात अविश्वसनीयरित्या, जेव्हा त्यांची कामं झालेली असतात तेव्हा ते मान्य करतात. मग अशा वेळेला पुढची पिढी काय करणार? आपल्याला जोपर्यंत होतंय आपण मनामध्ये तेच करायचं, तोपर्यंत आपण करायचं. जेव्हा होणार नाही भगवंताला सांगायचं असं असं आहे, माझ्या वयोमानापर्यंत मला ते जमत नाहीये. गौरी गणपती असतात, 5-5 7-7 दिवस आला उत्सव असतो तो. पूर्वीच्या काही कसं होतं, एकत्र कुटुंब पद्धती होती, घरामध्ये एक स्त्री नव्हती, अनेक स्त्रिया होत्या, मुलं होती. विभक्त कुटुंब पद्धतीचा हा एक तोटा झाला की घरातल्या कर्त्या स्त्रीला सगळं करावं लागतं. गौरीशाला मला वाटतं बराच मोठा नैवेद्य असतो तो, ती एकटी स्त्री काय करणार, त्याच्यावर ती कोणी जेवायला बोलत, सवाष्ण जेवायला बोलवले असतात, ब्राह्मण असतात गणपतीचे, मदतीला कोणी नसतं. मग अशाला तुम्ही करा, समजा सवाष्ण ब्राह्मण कोणी आलं तर तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं करा, त्याच्याकरता अमुकच केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही त्या वेळेमध्ये त्यांना सांगा, ती लोक सुद्धा मान्य करतील, असं काही कोणी बोलणार नाही त्याच्यात की बाबा हे केलंच नाही ते केलंच नाही. त्यामुळे मनातली ही भीतीच काढून टाकायची पहिली. उत्सव तुम्हाला जर का नसेल जमत, अजून 2 वर्षांनी तुमचं नाहीच जमणार तुम्हाला गौरी गणपती, तर त्या वर्षी सांगायचं की आता बाबा पुढच्या वर्षी नाही जमत आहे. हा, असं पण एक परिवार मी बघितलाय की ज्याच्या परिवारातली मुलं परदेशात असतात पण मुद्दाम गौरी गणपती करता ते इथे येतात. आणि असाही एक परिवार आहे की वडील गेल्यानंतर त्या मुलांनी सांगितलं, तो परदेशामध्ये होता, की आई तू काळजी करू नको, मी हे देव सगळे तिकडे घेऊन जातो आणि सगळं तुमचे कुळधर्म कुळा जे काय ते सगळं मी तिथे, त्याची सून सुद्धा आपली पुण्यातलीच होती ते सुद्धा, त्यामुळे तिलाही सगळं माहिती होतं. पण हे एखादा अपवाद असं होऊ शकतं, ते बऱ्याचशा वेळेला मुलं नाहीच, म्हणजे जे परदेशातली ती मुलं तिकडे देव नेण्यावर हा प्रकार नाहीच असेल, चांगली गोष्ट आहे, नसेल तरी माझ्या मुलांनी हे केलं नाही म्हणून तुम्ही खंत करत बसू नका. चतुर्थीचे उपवास असतात, गुरुजी किंवा ब्राह्मणांना विचारून ते उपवासाची सांगता करा, त्याचं उद्यापन करा की नाही जमणार मग आपल्याला पुढच्या वर्षीपासून आम्ही याचं उद्यापन करतो. नाही जमणार हे सांगून तुम्ही असं मनात काही आणू नका की आता जमणार नाही तर मग पुढं काय होणार आहे त्याचं ते. कारण हे सगळं मुळात करता करवता जो असतो तो भगवंत असतो, तो तुमच्याकडनं किती करून घ्यायचंय हे तो ठरवत असतो. आपण आपला विचार करतो, आपण ह्या देहाचा आपण विचार करतो फक्त, या देहाने होत नाहीये ते. त्याच्यामुळे तो भगवंताच्या वर जर का सोडलं की आता इथून पुढे जे काय असेल तू सांगशील त्याप्रमाणे, जसे तुझी इच्छा असेल ती, तुमच्याकडनं होत नाही याचा अर्थ तुम्हाला त्या शरीराची विश्रांतीची गरज आहे. 60-65 वर्ष जे आपण शरीर शेवटी यंत्र आहे ते, दररोज आपण ते काम करतो, यंत्राला तरी मध्ये साप्ताहिक सुट्टी असते, आपल्याला तशी सुट्टी नाही शरीराला. आपला जो मेंदू, आपले डोळे, आपलं मन, आपली बुद्धी, आपलं पचनक्रिया अखंड ती सुरूच असते, आपलं चालणं बोलणं. मग कुठेतरी एक ठराविक टप्प्यानंतर आपल्याला विश्रांतीची गरज त्या शरीराला भासते. गुडघेदुखीवर डॉक्टर सांगतात चालू नका जास्ती, मांडी घालू नका, आपण ते ऐकतो. तसं ते भगवंत आपल्याला ती सूचना करतो की आता तुझं विश्रांतीची वेळ आहे, आता तू जास्ती धावपळ करू नको, तुला हे जमणार नाही, जेवढं जमेल तेवढं, जेवढं झेपेल तेवढं करावं. त्याच्यामध्ये जर का आपल्याला गौरी गणपती सारखा किंवा कुळधर्म कुळाचार जर का आपल्या समजा धाकटा भाऊ असेल त्याच्याकडे जर का देता आलं तर तसं करता येईल. कोणी नाहीच म्हणलं तर मी आता म्हणलं तशी काही उद्यापन आहेत ती उद्यापनं करून घ्यायची आणि थांबलं तरी हरकत नाही त्याच्यामध्ये.
खंड पडला किंवा नाही झालं तर शारीरिक मानसिक त्रास होतो असं काही नाही ना ह्याच्यात?
नाही नाही, असं नाही.
कुळधर्म
ही एक अनामिक भीती आपल्या मनामध्ये आहे, ती अनामिक भीती आपल्या मनामध्ये आहे.
बरेच जण म्हणतात असं. हा.
हा, कसं होईल ते की तुम्ही समजा 40-45 आहात, तुम्हाला सगळं जमतंय, पण निव्वळ आता कंटाळा किंवा आळस म्हणून तुम्ही ते सोडून देताय की जाऊ दे, किंवा एखाद्या गोष्टीमुळे विश्वास उडतो, बऱ्याच लोकांचा होतो.
हो. हो.
अमुक एक गोष्ट घडली तर ती त्याच्यामुळे घडली, लगेच ते देवावर ढकलून रिकामे होतात. आम्ही आता इथून पुढे काय करणारच नाही असं समजतात लगेच ते. तर त्याच्यात त्याचं काय नाही, जे पूर्वसंचित किंवा जे पूर्वीच्या ह्याच्यात त्याच्या प्राक्तनाप्रमाणे जे काही लिहिलेलं आहे ते घडत असतं. ते देवावर आपण ते ढकलून रिकामं होतं, तर तसं नाही. ते वयामाना परत्वे आता आपण कसं बोलू की जर का वयामाना परत्वे जमत नसेल तर काय करायचं अशा लोकांनी.
बर.
आणि पुढच्या पिढीकडनं अपेक्षा पण ठेवू नका ते करतील, ही अपेक्षा पण ठेवू नका.
बर.
आपल्याला जमलं आपण करायचं. एक बाई आत्ता मध्ये माझ्याकडे आल्या होत्या, लग्न होत नाही मुलाचं म्हणून, आपल्या काही उपाय नाही, त्या मुलाचं लग्न ठरलं, 6 महिन्यात लग्न झालं. पुढच्या 6 महिन्यात बाई परत आल्या लगेच ओरडत की आता सून आणि आल्यापासून घरात भांडण व्हायला लागली. म्हणलं काय झालं?
हा.
तर ते म्हणले की ते काही देवाचं काही करतच नाही. म्हणलं ती काय करते? ते म्हणले IT कंपनीमध्ये नोकरीला आहे. म्हणलं किती वाजता जाते? सकाळी 8 वाजता बाहेर पडते, येते किती वाजता? रात्री 9 वाजता. मग त्याच्यानंतर काय करायचं? नाही, देवापाशी देवा उद्बत्ती काहीच करत नाही.
बर.
म्हणलं तुम्ही काय करता? मी घरी असते. मग तुम्ही का नाही करत?
हम्म.
तुम्ही देवा उद्बत्ती करा ना. ती 8-12 तास ती जाणार हिंजवडीसारख्या, इथून हिंजवडी 10-12 किलोमीटर जायचं, दुचाकी असेल तर दुचाकी चालवत जायचं, स्वतःचा जीव धोक्यात घालून रोज धावपळ करत जायचं, घरी यायचं, उन्हाळा पावसाळा थंडी. आणि अशा ह्याच्यात समजा ती आल्यानंतर 9 वाजता त्यांनी दिवा लावायचा का? दिवा लावायची वेळ कुठली? संध्याकाळची आपली 7 वाजताची. मग तुम्ही दिवा लावा, तिला सांगू नका नमस्कार कर. तुम्ही जर का काही केलेलं असेल तिच्या मनाला वाटलं तर ते नमस्कार करेल.
खरे.
मी आत्ता म्हणलं तसं ही तरुण पिढी आहे, केलं तर चांगलंच आहे, नाही केलं तरी तुम्हाला जोपर्यंत जमतंय तोपर्यंत करा. तुम्हाला वाटलं ना आता दिवा लावायचा आपण बंद करू, तुम्ही बंद करा. त्याच्यावरनं एक क्षुल्लक कारणावरून तुम्ही हे भांडणं त्याच्यात दररोज घरामध्ये होतात, ती देवाचं करत नाही म्हणून काय हरकत नाही, नाही करत.
बरं.
योग्य वेळेला जे आपण जे करतो ते त्याच्या मनावर असतं, योग्य वेळेला तो बरोबर त्या मार्गामध्ये तो आणत असतो आपल्याला.
कुठलाही देव, तुम्ही जे कुठलाही आराध्य देव, स्वामीच असं नाही, तुमच्या आराध्य देव जे कोणी असेल ते त्यांची सेवा करायची असेल तर तुम्हाला ते बरोबर योग्य वेळी त्या मार्गामध्ये आणतात आणि ते मग तुमच्याकडनं किती करून घ्यायचे ते ठरवतात. त्याच्यामुळे असं मनामध्ये कुठलाही विचार आणू नका, अमुक एक केलं नाही तर काय होईल. हे कुळधर्म कुळाचार हे आहेत, आपण चालत जे आलेली रीती आहेत ते आपण सगळ्या पाळत असतो. आपल्या मनाला थोडंसं दुःख होतं की आता देवाच्या मूर्ती आपल्याकडे दोन दोन मूर्ती असतात, की ह्याचं काय करायचं, की आता मी आत्ता म्हणलं काही मुलं परदेशामध्ये आहेत, कुणीच नाही सांभाळणारं पुढं, तर अशाला आपल्यानंतर त्या मूर्तींचं काय करायचं. तर मग आत्तापासूनच तुम्ही त्याची तजवीज करा. एक सोपा उपाय, तुम्हाला जर का पुढं वाटत असेल की आपल्याला जमणार नाही, एक महिनाभर पूजा बंद करा, त्या मूर्तींची पूजाच बंद करायची एक महिनाभर. आणि मग सरळ अशा त्या मूर्ती कुठल्या तरी देवळामध्ये विचारा कोणाला घेत असतील तर, किंवा दुसरा कोणी एखादा इच्छुक कोणी असेल की अशी काही संस्था आहेत की त्या मूर्ती त्या घेतात आपल्याकडनं, अशा ठिकाणी त्या द्या. ज्या कोणाला इच्छुकाला द्यायच्या असेल, कुठल्या मंदिरात द्यायच्या असेल. आपल्याकडे एक रिक्षावाले येतात इथे काका, दोन मूर्ती आहेत, ते बरेच दिवस मला विचारतात काय करू काय करू. त्यांना मी सांगितलं हा असा असा उपाय आहे, एक महिनाभर तुम्ही त्यांच्याकडनं अजून ते होत नाही, कारण मन आपलं त्या वर्षानुवर्ष त्या मूर्ती आपल्या घरामध्ये आहेत, मन आपलं तिथे गुंतलेलं असतं. पूजा करायची नाही म्हटलं तरी 8 दिवसांनी परत असं वाटतं नाही आत्ता तरी करू म्हणून. तर तसं काही करू नका. तुम्हाला ते जर का सगळं काढायचंच असेल किंवा दोन दोन बालकृष्ण असतात, दोन दोन अन्नपूर्णा असतात, त्यातली एक बाजूला काढून ठेवायची, एक ठेवायची. एक महिनाभर जर का तुम्ही बाजूला काढून ठेवली तर त्याच्यातलं देवत्व संपतं, ती नुसती मूर्ती उरते. गणपती मूर्ती आपण काल आणलेली ती मूर्ती असते, आज जेव्हा प्रतिष्ठापन होती तेव्हा तो बाप्पा होतो, त्याच्यात देवत्व तेव्हा येतं, तोपर्यंत ती नुसती मूर्तीच असते ती. त्यामुळे असं एक महिन्याने ती नुसती मूर्तीच राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही जीव, कुठलेही त्याच्यामध्ये आपण जे सोपस्कार केले असतात ते काही नसणार आहेत ते. ती मूर्ती तुम्ही उचलून मग पाण्यामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता किंवा मी आता म्हणलं दान करू शकता. तसंच कुळधर्म कुळाचार जे काय मनामध्ये असेल, तुम्हाला जी काय भीती वाटत असेल, हे फक्त वयस्कर लोकांच्यासाठीच आहे. तरुण लोकांनी आपल्याला हे करायला हरकत नाही, जोपर्यंत तुमच्यात शक्ती आहे तोपर्यंत करत राहा, त्याच्यामध्ये तोटा काहीच नाहीये. झाला तर तुमचाच फायदा होईल, तुमच्या पिढीचा फायदा होईल. त्याच्यामुळे आणखीन सविस्तर जर का कोणाला काही प्रश्न ह्या बाबतीत विचारायचे असतील तर आपण आपल्या ह्या Deool Gatha ह्या चॅनलमध्ये आपण विचारू शकता. आजच्या ह्या विषयात मला वाटतं आपण इथे थांबू. अजून सविस्तर आपल्याला बोलायचं असेल तरी पुढच्या विषयामध्ये आपण नवीन विषय घेऊन परत दर्शकांच्या समोर येऊ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.